नमस्कार विद्यार्थी मित्रांनो कसे आहात तुम्ही सर्व मजेत ना आणि ने आपला नेहमीचा प्रश्न अभ्यास करताय ना अभ्यास केलाच पाहिजे आज आपण आत्मवाचक सर्वनाम शिकणार आहोत नाव टाका मित्रांनो पटकन काय नाव टाकायचंय आत्मवाचक सर्वनाम लिहा आत्मवाचक सर्वनाम आत्मवाचक सर्वनाम नाव टाकलं त्यानंतर त्याची व्याख्या सुद्धा लिहायची मित्रांनो तुमच्या स्क्रीन वर दिलेली आहे काय लिहिलेलं आहे कि एखाद्या वाक्यामध्ये नीट समजून घ्यायची व्याख्या जर तुम्हाला व्याख्या समजली तुम्हाला जर ही डेफिनेशन समजली तर तुम्हाला पूर्ण आत्माच्या सर्वनाम काही क्षणात समजून जाईल नीट समजून घ्या काय लिहिलंय की एखाद्या वाक्यामध्ये नाम किंवा सर्वनाम तुम्हाला नाम आणि सर्वनाम दोघं शिकवलेलं आहे म्हणून नीट समजून घ्या काय आहे एखाद्या वाक्यामध्ये नाम किंवा सर्वनाम यांच्या नंतर आपण स्वत आपणहून स्वतःहून या प्रकारचे या प्रकारचे सर्वनाम वापरले जातात तेव्हा ते वाक्य आत्मवाचक सर्वनाम मध्ये मोडतं मी तुम्हाला उदाहरण सुद्धा देणार आहे दे? काही क्षणातच तुम्हाला कळून जाईल बघा एक उदाहरण तुमच्या स्क्रीनवर सुद्धा आलेलं आहे ज्यांच्याकडे नोट्स आहे ज्यांच्याकडे नोट्स आहे ते बघा किती पटापट उत्तरं देतील ज्यांच्याकडे नोट्स नाही त्यांनी समजून घ्या पहिल्या प्रकारचं उदाहरण आहे पहिलं उदाहरण आहे नीट समजून घ्या नंतर पटापट उत्तर द्या ठीक आहे बघा प्रश्न काय लिहिला आहे तो आपणहून पोलिसांच्या स्वाधीन झाला प्रश्न नाव टाकून घ्या पण प्रश्न टाकू आपणहून पोलिसांच्या पोलिसांच्या स्वाधीन झाला प्रश्न आहे तो आपणहून पोलिसांच्या स्वाधीन झाला याच्यातील आत्मवाचक सर्वनाम ओळखायचंय काय ओळखायचंय आत्मवाचक सर्वनाम आणि व्याख्यामध्ये काय लिहिलं होतं नाम किंवा सर्वनाम तुम्हाला शिकवलंय काय शिकवलंय नाम किंवा सर्वनाम हे शिकवलंय तुम्हाला म्हणून एखाद्या वाक्यामध्ये नाम किंवा सर्वनाम यांच्या नंतर यांच्या नंतर काय असतं मित्रांनो यांच्या नंतर असतं आपण स्वत आपण होऊन या प्रकारचे सर्वनाम वापरले जातात तेव्हा ते संपूर्ण वाक्य कशामध्ये येतं ते संपूर्ण वाक्य येतं मित्रांनो आत्मवाचक सर्वनामामध्ये म्हणजेच काय बघा आपण स्वतः आपण हून अशा प्रकारचे जिथं सुद्धा तुम्हाला वाक्यामध्ये हे नाव दिसलं काय का हो का येणार ये ते आत्मवाचक सर्वनामामध्ये काय ना आत्मवाचक काय व्याख्या होती नीट समजून घ्या पहिलं उदाहरण आहे नीट समजून घ्यायचं काय लिहिलं होतं व्याख्यामध्ये काय लिहिलं होतं नाम किंवा सर्वनाम नाम किंवा सर्वनाम तुम्हाला शिकवलंय त्यांच्यानंतर त्यांच्यानंतर आपण स्वतः आपणहून या प्रकारचे सर्वनाम वापरले जातात किंवा या प्रकारचे शब्द वापरले जातात त्यावेळेस ते संपूर्ण वाक्य कशामध्ये मोडतं मित्रांनो ते संपूर्ण वाक्य मोडतं आत्मवाचक सर्वनामामध्ये हे झालं तुमचं सर्वनाम सर्वनामाविषयी पहिला उदाहरण आणि त्याचं योग्य उत्तर भरपूरशा विद्यार्थ्यांनी दिलेलं आहे कमेंट बॉक्समध्ये व्हेरी गुड मित्रांनो तुमच्या सर्वांचं योग्य उत्तर राहिलेलं आहे बघूयात पोलीस भरतीला या टॉपिक वर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहे आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकता काही क्षणात सुरुवात करू आणि ज्यांच्याकडे नोट्स आहेत त्यांनी बघा किती पटापठ उत्तर देतील कारण त्यांच्याकडे मराठी व्याकऱ्यांचा प्रश्न संत सुद्धा आहे प्रश्न संत मध्ये जबरदस्त प्रश्न आहे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे आजपर्यंत जे प्रश्नपत्रिका झालेल्या आहे त्याचं रिपीट अतिशय महत्वाचे प्रश्नांचा समावेश सुद्धा आहे त्यामध्ये त्याचबरोबर येणाऱ्या पोलीस भरतीच्या हिशोबानुसार अतिशय संभाव्य अशा प्रश्न सुद्धा आहे त्यामध्ये म्हणून बघूयात आता येणाऱ्या पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून कशा प्रकारचे प्रश्न पोलीस भरती लिहतात चला तर मग वेळ न घालतात लगेच सुरुवात करू पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला मित्रांनो बघा प्रश्न काय दिलेला आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे प्रश्न लिहिला आहे मी स्वतः त्याला बाजारात पाहिले काय प्रश्न आहे मी स्वतः त्याला बाजारात पाहिले याच्यातील आत्मवाचक सर्वनाम ओळखायचं आहे पूर्ण प्रश्न चेक करा पूर्ण ऑप्शन चेक करा त्याच्यातील योग्य उत्तर काय असणार आहे ते नीट बघा आणि त्याचं योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये पटापट -पड़ द्या व्हेरी गुड मित्रांनो बघा प्रश्न आला आणि आला या विद्यार्थ्यांचं योग्य उत्तर द्यायला सुरुवात सुद्धा झाली व्हेरी गुड मित्रांनो खूप छान खूप छान व्हेरी गुड खूप छान खूप छान मित्रांनो व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान अशा प्रकारची उत्तराची अपेक्षा बघा एकच प्रश्न सोडून दाखवला तुम्हाला पहिलाच टॉपिक सोडून दाखवला त्यानंतर त्यावरील अतिशय महत्वाच्या हो। प्रश्नांचे उत्तर किती पटापट देतात कमेंट बॉक्समध्ये व्हेरी गुड मित्रांनो जे प्रयत्न करत नसेल ते सुद्धा प्रयत्न करा बघा सर्वांचे योग्य उत्तर तेच याचं योग्य उत्तर आहे तेच आहे जे तुम्ही सर्वांनी दिले काय योग्य उत्तर त्याचं याचं योग्य उत्तर असणारे ऑप्शन क्रमांक ए ऑप्शन क्रमांक ए काय आहे स्वतः तो मी स्वतः त्याला बाजारात पाहिले काय मी स्वतः मी स्वतः त्याला बाजारात पाहिले याच्यातील आत्मवाचक सर्वनाम कोणतं होतं तर स्वतः व्हेरी गुड मित्रांनो सर्वांचं योग्य उत्तर आलं पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो पुढील प्रश्न आहे की तू स्वतः जाऊ नये प्रश्न आहे तू स्वतः जाऊ नये याच्यातील आत्मवाचक सर्वनाम ओळखायचं आहे ओळखा पटकन जे प्रयत्न करत नसेल ते प्रयत्न करा व्हेरी गुड खूप छान व्हेरी गुड व्हेरी गुड मित्रांनो खूप छान उत्तर सर्वांचे योग्य उत्तर आता तोपर्यंत तरी जे प्रयत्न करत नाही प्रयत्न करा फक्त व्हिडिओ बघू नका फक्त लेक्चर बघू नका तर लेक्चरमध्ये उत्तर सुद्धा द्या जेव्हा तुम्ही उत्तर देतात तेव्हा तुमचाच फायदा होत असतो व्हेरी गुड मित्रांनो खूप छान खूप छान प्रकारे उत्तर व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान खूप छान प्रकारे उत्तर देत आहात व्हेरी गुड मित्रांनो छान प्रकारे उत्तर सर्वांचे योग्य उत्तर सर्वांचे आतापर्यंत तरी योग्य उत्तर तेच याचं योग्य उत्तर आहे बिडनस उत्तर आहे योग्य उत्तर असणार आहे व्हेरी गुड बघा तो स्वतः जाऊ नये याच्यातील ऑप्शन क्रमांक डी डीचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी काय हे काय असणार आहे आत्मवचक सर्वनाम याच योग्य उत्तर असणार आहे स्वतः पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की आपण स्वतःहून पुढाकार घ्यायला पाहिजे आपण स्वतःहून पुढाकार घेतला पाहिजे स्वतःहून पुढाकार घ्यायचा आहे याच्यातील आत्मवाचक सर्वनाम ओळखायचं आहे ओळखा पटकान करा, प्रश्न पूर्ण वाचा ऑप्शन पूर्ण वाचा आणि त्याचं योग्य उत्तर कमेंट बॉक्स मध्ये पटकन द्या व्हेरी गुड बघा बघा लाईव्ह मध्ये किती पटापट उत्तर देत आहे विद्यार्थी व्हेरी गुड खूप छान प्रकारे उत्तर देता तुम्ही ही अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे की तुमच्या सर्वांचं योग्य उत्तर येईल व्हेरी गुड खूप छान खूप छान प्रकारे उत्तर व्हेरी गुड व्हेरी गुड मित्रांनो व्हेरी गुड खूप छान उत्तर सर्वांचे सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत तरी व्हेरी गुड मित्रांनो द्या उत्तर द्या बिंदास द्या जे लेक्चर बघताय ते प्रत्येकाने उत्तर द्या घाबरू नका बिंदास्त उत्तर द्या चुकलं तरी काही हरकत नाही पण उत्तर द्यायला शिका जेव्हा तुम्ही इथं चुकणार तेव्हा तुम्ही परीक्षेला चुकणार नाही कारण काय लेक्चर संपल्यानंतर याच टॉपिकवर शंभर मार्कांची जबरदस्त अशी डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका तुम्हाला लगेच देण्यात येणार आहे लेक्चर संपल्यानंतर लगेच म्हणून चांगल्या प्रकारे उत्तर द्या विद्यार्थी मित्रांनो सर्वांचे योग्य उत्तर आलेले सर्वांचे बघू याचं योग्य उत्तर काय असणार आहे याचं योग्य उत्तर असणार आहे आपण स्वतःहून पुढाकार घेतला पाहिजे त्याच्यातील आत्मवचक सर्वनाम आहे ऑप्शन क्रमांक बी ऑप्शन क्रमांक बी काय आहे स्वतः स्वतःन सुद्धा लिहू शकता तुम्ही आता ऑप्शन मध्ये कधी स्वतः असतो कधी स्वतःहून असतं म्हणून तुम्ही बघू शकता जे ऑप्शन असेल दोघांपैकी ते योग्य उत्तर देऊ शकता तुम्ही ठीक आहे गुड मित्रांनो सर्वांचं योग्य उत्तर राहिला पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या सगळीवर पुढील प्रश्न आहे की <coughs> थोडासा प्रश्न वेगळा आहे म्हणून नीट प्रश्न वाचा नीट उत्तर वाचा प्रश्न पूर्ण वाचा ऑप्शन सुद्धा पूर्ण वाचा आणि त्याचं योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये त्या घाई करू नका घाई केल्याने तुमचं उत्तर चुकताय काही काय विद्यार्थ्यांचे उत्तर चुकतात घाई करू नका फक्त घाई केल्याने तुमचे उत्तर चुकतात पण चुकू द्या मित्रांनो चुकलं तरी काही हरकत नाही पण तुम्ही जो बंद चुकणार नाही तो बंद तुम्ही शिकणार नाही आणि जो जेव्हा तुम्ही शिकणार तेव्हा तुम्ही चुकणार नाही कळाल ना तुम्हाला सर्वांचं योग्य उत्तर येत आहे व्हेरी गुड मित्रांनो काही काय विद्यार्थ्यांचे उत्तर चुकतात कारण ते घाई करतात घाई करू नका तुमच्या असे घाई केल्याने प्रश्न चुकतात उत्तर चुकतात म्हणूनच आपण डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका घेतो बरोबर तो, तो वरती टाइम चालू असतो पोलीस भरती सारखा खाली वरती एक प्रश्न खाली चार ऑप्शन सर्व टाइमिंग एकदम जबरदस्त प्रश्नपत्रिका असते लेक्चर संपल्यानंतर शंभर मार्कांची जबरदस्त टेस्ट सिरीज जबरदस्त टेस्ट सिरीज आहे व्हेरी गुड मित्रांनो खूप छान उत्तर दिले तुम्ही आतापर्यंत व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान खूप छान प्रकारे उत्तर व्हेरी गुड मित्रांनो सर्वांचे योग्य उत्तर येत आहे सर्वांचे सर्वांचे योग्य उत्तर बरोबर भरपूरशा विद्यार्थ्यांचे उत्तर बरोबर आले काही ठराविक विद्यार्थ्यांचे चुकले चुकू द्या मित्रांनो नीट समजून घ्या आता याचं योग्य उत्तर काय असणार कारण मी प्रश्न काय वाचला नाही कारण तुम्हाला कळायला पाहिजे प्रश्न पूर्ण वाचल्याने काय असतं प्रश्न होता मित्रांनो माझी स्वतःची सही लागेल माझी स्वतःची सही लागेल याच्यातील काय ओळखायचं होतं घटक ओळखायचं होतं घटक आत्मवाचक सर्वांना ओळखायचं नव्हता तर घटक ओळखायचा होता आणि याचं योग्य उत्तर काय असणार आहे तेच जे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी दिलेलं आहे काय दिलेलं आहे याचं योग्य उत्तर आहे माझी स्वतःची सही लागेल त्याच्यातील ऑप्शन क्रमांक डी ऑप्शन क्रमांक डी काय आत्मवाचक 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 सर्वनाम आत्मवचक सर्वनाम याचं योग्य उत्तर असणार आहे काय ओळखायचं होतं घटक ओळखायचा होता घटक तुम्ही काय ओळखलं असेल काय काय विद्यार्थ्यांनी काय काय म्हणजे काय केलं जे रेग्युलर वाचत आले तेच उत्तर दिले असं करायचं नाही बिलकुल सुद्धा आणि हाच गोंधळ तुमचा पोलीस भरतीच्या परीक्षेला होतो म्हणूनच मरा मराठीचा प्रश्न संत सुद्धा अवेलेबल आहे नोट्स मध्ये जबरदस्त आहे अशाच प्रकारचे फसवे प्रश्न आम्ही स्वतःच्या हाताने लिहिलेले स्वतःच्या हाताने विचार करून लिहिलेले म्हणून या नोट्सचा तुम्हाला जबरदस्त फायदा होणार आहे व्हेरी गुड मित्रांनो खूप छान प्रकारे उत्तर दिले पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की ती आपण होऊन आली ती आपण होऊन आली याच्यातील आत्मावच्यक सर्वनाम ओळखायचा घटक ओळखायचा काय प्रश्न पूर्ण व्हायचा ऑप्शन नीट वाचा चेक करा याचं योग्य उत्तर काय असणार आहे आणि तेच याचं योग्य उत्तर असणार आहे जे बघा कमेंट बॉक्स मध्ये विद्यार्थ्यांचे प्रश्न आला का नाही हे विद्यार्थी योग्य उत्तर देतात व्हेरी गुड खूप छान प्रकारे उत्तर दिले तुम्ही खूप छान जबरदस्त उत्तर आहे तुमचे जबरदस्त खतरनाक उत्तर दिले तुम्ही एकदम व्हेरी गुड मित्रांनो खूप छान उत्तर दिले सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत तरी आलेले सर्वांचे योग्य उत्तर व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान व्हेरी गुड खूप छान प्रकारे उत्तर दिलं आत्महत्य सर्वनाम व्हेरी गुड ओळखा तेच याचं योग्य उत्तर आहे बिंदास जे नवीन नवीन विद्यार्थी बघा कमेंट नवीन नवनवीन नाव सुद्धा येत आहे जे प्रयत्न करत नव्हते ते सुद्धा प्रयत्न करत आहे व्हेरी गुड मित्रांनो प्रश्न होता ते आपण होऊन आले याच्यातील आत्मावच्यक सर्वनाम ओळखायचं होता आणि तेच याचं योग्य उत्तर तुम्ही सर्वांनी दिले काय तर याच्यातील आत्मावच्यक सर्वनाम होता ऑप्शन क्रमांक ए आपण होऊन आपण होऊन आणि काय होतं स्वतःहून स्वतः जास्तीत जास्त वेळेस स्वतःच उत्तर असणार आहे त्याचं पण कधी कधी शब्द जोडल्यामुळे तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी स्वतःहून सुद्धा दिला जातं ठीक आहे म्हणून नीट प्रश्न वाचायचं त्याचं योग्य उत्तर नीट वाचायचं व्हेरी गुड मित्रांनो सर्वांचं योग्य उत्तर पुढील प्रश्न काय विचारला की प्रधानमंत्री स्वतः जातीने या कार्यक्रमाला हजर राहिले प्रधानमंत्री स्वतः जातीने या कार्यक्रमाला हजर राहिले याच्यातील काय ओळखायचा नीट प्रश्न वाचा पूर्ण प्रश्न नीट वाचा पूर्ण ऑप्शन नीट चेक करा त्यानंतरच योग्य वरती क्लिक करा व्हेरी गुड खूप छान खूप छान जबरदस्त उत्तर येत आहे तुमचे व्हेरी गुड मित्रांनो व्हेरी गुड खूप छान खूप छान प्रकारे उत्तर सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत तरी योग्य उत्तर आलेले तुमचे सर्वांचे व्हेरी गुड मित्रांनो खूप छान उत्तर आहे सर्वांचे योग्य उत्तर व्हेरी गुड सर्वांचे योग्य उत्तर आले आतापर्यंत सर्वांचे व्हेरी गुड मित्रांनो अशाच प्रकारचे प्रयत्न करत राहा कंटिन्यू व्हेरी गुड खूप छान खूप छान सर्वांचे योग्य उत्तर तेच योग्य उत्तर आहे तेच तेंचे ये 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 जे नवीन प्रयत्न करत आहेत त्यांचे सुद्धा योग्य उत्तर येत आहे तेच याचं योग्य उत्तर आहे बिंदास व्हेरी गुड सर्वांसाठी सर्वांचे योग्य उत्तर आले तेच याचं योग्य उत्तर आहे कोणतं ऑप्शन क्रमांक सी स्वत प्रधानमंत्री स्वतः जातीने प्रधानमंत्री काय आहे स्वतः जातीने म्हणजे स्वतः स्वत तिथे उपस्थित राहिले कार्यक्रमाला याचं योग्य उत्तर असणारे आत्मवाचे सर्वनाम म्हणजे स्वतः व्हेरी गुड सर्वांचे सर्वांचे योग्य उत्तर आले मित्रांनो सर्वांसाठी व्हेरी गुड पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की थोडसा वाचून घ्या तुम्ही थोडासा माणसाचा सर्वात मोठा शत्रू तो स्वत असतो थोडस नीट वाचा प्रश्न पूर्ण प्रश्न वाचा पूर्ण ऑप्शन नीट वाचा काय विचारलेलं आहे ते चेक करा आणि त्याच्यानंतर योग्य उत्तरावरती क्लिक करा मला एवढं सांगायची गरज पडली नाही कारण तुमच्याकडे नोट्स आहे आणि तुम्ही पटापट कमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर सुद्धा दिलेले आहे सर्वांचे योग्य उत्तर आले मित्रांनो व्हेरी गुड मित्रांनो खूप छान खूप छान प्रकारे उत्तर दिले तुम्ही सर्वांनी खूप छान सर्वांचे योग्य उत्तर सर्वांचे व्हेरी गुड मित्रांनो खूप जबरदस्त अभ्यास आहे तुमचा असाच कंटिन्यू अभ्यास चालू ठेवा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे महाराष्ट्र पोलीस दलाची जी मेगा भरती येणार आहे त्या सर्वांमध्ये तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण होईल फक्त कंटिन्यू अभ्यास चालू ठेवा अगदी सोप्या पद्धतीचं आपल्याकडे शिकवलं जातं बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व प्रकारचे प्रश्न घेतले जातात दररोज क्लासेसमध्ये आपल्या आणि लेक्चर संपल्यानंतर शंभर मार्कांची जबरदस्त अशी डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा तुम्हाला दिली जाते काही क्षणातच लेक्चर संपल्यानंतर लगेच म्हणून नीट अभ्यास करायचा आहे सर्वांचं योग्य उत्तर आले सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो याचं योग्य उत्तर का असणार बघा याचं योग्य उत्तर तेच आहे ते सर्वांनी दिलं आणि भरपूरशा विद्यार्थ्यांचे उत्तर कधी चुकले होते मागच्या वेळेस पण आता चुकले नाही का सुद्धा सर्वांसाठी व्हेरी गुड त्याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक बी काय आत्मवाचक आत्मवाचक सर्वनाम याचं योग्य उत्तर असणार आहे घटक विचारलं होता म्हणून घटक सांगायचा होता घटकच विचारला तर घटकच सांगायचं जे विचारलंय प्रश्न म्हणून तुम्हाला नेहमी काय सांगतो प्रश्न पूर्ण वाचा ऑप्शन चेक करा त्याच्यापैकी जे योग्य उत्तर असेल ते पटकन क्लिक करा सर्वांचं योग्य उत्तर आलं व्हेरी गुड मित्रांनो सर्वांसाठी व्हेरी गुड खूप छान पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की मी स्वतःहून त्याला पैसे दिले प्रश्न आहे मी स्वतःहून त्याला पैसे दिले याच्यातील काय ओळखायचंय याच्यातील ओळखायचंय आत्मवचक सर्वनाम व्हेरी गुड बघा प्रश्न प्रश्न आला की हे विद्यार्थी योग्य उत्तर देतात आणि लेक्चर समजा जो पेपर असतो डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका असते त्यामध्ये सुद्धा या विद्यार्थ्यांचे पंच्याऐंशीच्या वरती किती कितीही कठीण पेपर येऊ द्या जबरदस्त कठीण पेपर जरी आला आज लेक्चर झाल्यानंतर जो पेपर तुम्हाला देण्यात येणार आहे तो अतिशय कठीण काढणार आहे पण एकदम कठीण तरी काही विद्यार्थी इतके हुशार आहेत जे दिवसरात्र मेहनत करतात अभ्यास करतात ते शंभर पैकी शंभर मार्क घेतात कितीही असू त्या कठीण कितीही आणि काही विद्यार्थी आहेत जे पंच्याऐंशीच्या जा आसपास असतात पण तुम्ही टेन्शन घेऊ नका तुम्ही जबरदस्त अभ्यास करा तुमचा सुद्धा कारण कठीण पेपर आला तरी तुम्ही ऐंशी प्लस असतात ऐंशी प्लस जरी असले तुम्ही तरी तुमचं काम होऊ शकतं मित्रांनो व्हेरी गुड खूप छान प्रकारे उत्तर दिले तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये सर्वांसाठी व्हेरी गुड सर्वांचे योग्य उत्तर सर्वांचे सर्वांसाठी व्हेरी गुड कारण सर्वांचे योग्य उत्तर दिलेले सर्वांचे बघूयात त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे त्याचं योग्य उत्तर तेच आहे जे तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये दिलेलं आहे काय याचं योग्य उत्तर असणार आहे मी स्वतःहून त्याला पैसे दिले याच्यातील आत्माचे सर्वनाम असणार आहे ऑप्शन क्रमांक डी स्वतः स्वतः हो सुद्धा असतं आणि स्वतःहून सुद्धा असतो म्हणजे तुम्हाला सांगितलं होतं पढ़ तसं स्वतःहून सुद्धा असू शकतो म्हणजे ऑप्शनमध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला त्यावर डिपेंड असतं आम्ही सुद्धा काही देऊ पण तुम्ही भविष्यामध्ये तुम्हाला कमात पडला पाहिजे म्हणून तुम्हाला आता समजत होतं ठीक आहे सर्वांचं योग्य उत्तर आलं सर्वांसाठी फेरी करू पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमचं की का पुढील प्रश्न आहे की आपण स्वतः चांगले वागलो तर समाज चांगला सुधरेल आपण स्वतः चांगले वागलो तर समाज चांगला सुधरेल याच्यातील काय ओळखायचं आहे घटक ओळखायचा आहे का, का आत्मवच सर्वनाम ओळखायचं आहे प्रश्न पूर्ण वाचा ऑप्शन पूर्ण वाचा त्यानंतर योग्य उत्तरावरती क्लिक करा सर्वांचे योग्य उत्तर आलेले मित्रांनो व्हेरी गुड खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही जबरदस्त अभ्यास जबरदस्त तुमचा अभ्यास आहे अशाच प्रकारचा कंटिन्यू अभ्यास चालू ठेवा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे सर्वांच सर्वांचे योग्य उत्तर आले तुमचे व्हेरी गुड खूप छान खूप छान प्रकारे उत्तर खूप छान प्रकारे उत्तर व्हेरी गुड व्हेरी गुड मित्रांनो खूप छान सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत तरी योग्य उत्तर येत आहे तुमचे सर्वांचे सर्वांचे योग्य उत्तर व्हेरी गुड सर्वांसाठी योग्य व्हेरी गुड सर्वांचे योग्य उत्तर आले त्याचं योग्य उत्तर तेच आहे जे तुम्ही सर्वांनी दिले ऑप्शन क्रमांक ए काय स्वतः आपण स्वतः चांगले वागलो तर समाज चांगला सुधरेल याच्यातील आत्मावाचक सर्वनाम आहे स्वतः सर्वांच्या योग्यता आले सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो सर्वांसाठी व्हेरी गुड पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो पुढील प्रश्न आहे की मी स्वतः त्याला लायब्ररीमध्ये पाहिले मी स्वतः त्याला लायब्ररीमध्ये पाहिले म्हणजेच काय मी जेव्हा इकडे तिकडे भटकत होतो मी फोनवरती बाहेर लायब्ररीच्या बाहेर बोलत होतो मी इकडे तिकडे भटकत होतो तेव्हा तो स्वतः अभ्यास करत होता म्हणजे मी स्वतः त्याला पाहिले अभ्यास करताना तो टाइमपास करत नाही तो येणाऱ्या पोलीस भरती मध्ये त्याला स्वतःच स्वप्न पूर्ण करायचं म्हणून मेहनत करतोय लायब्ररीमध्ये अभ्यास करतोय आणि काही आहेत जे टाइमपास करतात टाइमपास करू नका तुमच्यासाठी तुम्हाला कधीही अभ्यासात कोणतीही अडचण आली आमच्या नंबरवरती कधीही कॉल करा चोवीस तास कधीही अर्ध रात्री कॉल करा आम्ही चोवीस तास तुमच्या सेवेसाठी उपलब्ध आहे मित्रांनो व्हेरी गुड सर्वांचं योग्य उत्तर आले कधीही कॉल करा तुम्हाला काही अडचण आली बिंदास कॉल करा हे तुमचं हक्काचं चॅनल आहे हक्काचं आम्ही सर्व तुमच्या हक्काचं या आहोत मित्रांनो चोवीस तास तुमच्या सेवेसाठी उपलब्ध आहे व्हेरी गुड सर्वांचं योग्य उत्तर आलेलं आहे व्हेरी गुड मित्रांनो खूप छान खूप छान जबरदस्त अभ्यास व्हेरी गुड खूप छान सर्वांचं योग्य उत्तर आलेलं आहे सर्वांचं याचं योग्य उत्तर ते जे जे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये दिलेले आहे सर्वांचे योग्य उत्तर काय याचं योग योग्य उत्तर असणार बघा याचं योग्य उत्तर असणार आहे मी स्वतः त्याला लायब्ररीमध्ये पाहिले याचा ऑप्शन क्रमांक सी असणार आहे आत्मवचक आत्मवचक सर्व नाम सर्वांचं योग्य उत्तर आलं सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो सर्वांसाठी व्हेरी गुड पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की तो आपणहून डिजिटल प्रश्नपत्रिका सोडवायला लागला तो आपणहून डिजिटल प्रश्नपत्रिका सोडवायला लागला तुम्हाला तुमचे रिलेटेड प्रश्न देतोय मी काय देतो कारण तुम्हाला कळायला पाहिजे की कसाही तुम्हाला जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या गोष्टी होतो जेव्हा आपण शिकतो तेव्हा प्रश्न कसाही फिरवला काही फिरवला तरी तुमचं योग्य उत्तर येतं जसं आता तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये योग्य उत्तर देत आहे हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून सर्वांचे योग्य उत्तर येतील सर्वांचे योग्य उत्तर सर्वांचे योग्य उत्तर व्हेरी गुड मित्रांनो जबरदस्त उत्तरे जबरदस्त प्रश्न सुद्धा जबरदस्त काढले आपल्या टीमने प्रश्न काढले आणि प्रकारे योग्य उत्तर तुम्ही देताय प्रश्न कसाही फिरवला तरी तुमचं योग्य उत्तर आहे व्हेरी गुड मित्रांनो खूप छान खूप छान प्रकारे उत्तर देत आहे सर्वांसाठी व्हेरी गुड जबरदस्त प्रश्न जबरदस्त उत्तर आहे त्याचं योग्य उत्तर तेच आहे जे तुम्ही कमेंट मध्ये दिले काय प्रश्न आहे तो आपण हून डिजिटल प्रश्नपत्रिका सोडवायला लागला जोपर्यंत तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवायला सुरुवात करता नाही म्हणजे तुमचं येणाऱ्या पोलीस भरतीच्या हिशोबानुसार जे पोलीस भरतीला आपण गेल्यानंतर आपलं जे मन घाबरतं अरे यार याचं उत्तर आपल्याला प्रश्नांचं उत्तर येईल का नाही येणार हा फायदा तुम्हाला डिजिटल प्रश्नपत्रिकेमध्ये होतो म्हणजे दररोज तुम्ही टेस्ट सिरीज सोडवता दररोज टेस्ट सिरीज सोडवता म्हणजे तुमचा फायदा होत जातो मित्रांनो दररोज फायदा होतो दररोज तुम्ही शिकत जातात आज तुम्ही चुकल्यानंतर आम्ही काही दिवसांचा तो प्रश्न रिपीट करतो तेव्हा तुमचं योग्य उत्तर येतो म्हणजे तो दिमागमध्ये फिट बसतो काही दिवसांनी प्रश्न रिपीट होत असतात महत्वाचे प्रश्न आहे ते आपण रिपीट करतो म्हणजे तुमची रिव्हिजन झाली पाहिजे व्हेरी गुड सर्वांचे योग्य उत्तर आलेले सर्वांसाठी व्हेरी गुड तेच याचं योग्य उत्तर आहे तेच जे तुम्ही कमेंट मध्ये दिलंय ऑप्शन क्रमांक बी ऑप्शन क्रमांक बी काय आपण होऊन आपण होऊन आपण होऊन काय तो आपण लायब्ररी लायब्ररीमध्ये प्रश्न तो, तो आपण होऊन डिजिटल पत्रिका सोडवायला लागला सर्वांचं योग्य उत्तर आलं सर्वांचं पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की आपण स्वतः स्मार्ट नोट्स घेऊ आपण स्वतः स्मार्ट नोट्स घेऊ कारण मोठे मोठे पुस्तक वाचायची तुम्हाला गरज नाही स्मार्ट नोट्स मधून अभ्यास करायचा आहे म्हणून आपण स्वतः स्मार्ट नोट्स घेऊ स्मार्ट नोट्स जेव्हा तुम्ही घेणार तेव्हा तुमचा सर्व अभ्यास क्लिअर होणार मोठे मोठे पुस्तक वाचायची तुम्हाला बिलकुल सुद्धा गरज नाही आहे कारण पुस्तकीय भाषा आपल्या नोट्स मध्ये आहेच नाही नैसर्गिक भाषा आहे नैसर्गिक तुम्हाला सर्वांना तु समजेल उमजेल अशा प्रकारची नैसर्गिक भाषा आपल्या नोट्स मध्ये लिहिलेली आहे म्हणून इतक्या सोप्या पद्धतीत आम्ही तुम्हाला शिकवतो आणि एकच लेक्चर तुम्हाला केलं के तुम्ही हे लेक्चर केलेलं आहे आता कसाही प्रकारचा प्रश्न तुमच्या पुस्तकातून सोडून बघा तुमच्या तुम पुस्तकातून जेव्हा तुम्ही हे प्रश्न सोडवणार तेव्हा तुमच्या तुम तुम सर्वांचे योग्य उत्तर येईल सर्वांचे कळालं कारण नैसर्गिक भाषा आहे अगदी सोप्या पद्धतीत एकावन्न जणांच्या टीमने मिळून नोट्स काढलेल्या आहेत जबरदस्त नोट्स असतात प्रश्नाचं उत्तर काय बघा प्रश्नाचं उत्तर काय होतं प्रश्न काय होता आपण स्वतः स्मार्ट नोट्स घेऊ त्याचे तेल सर्वनाम त्याच्यातील आत्मावचे सर्वनाम असणारे असणार आहे ऑप्शन क्रमांक ए स्वत स्वतः किंवा स्वतःहून काही लिहू शकता तुम्ही म्हणजे जे ऑप्शन मध्ये असेल तेच लिहायचं ठीक आहे सर्वांचे योग्य तर आले मित्रांनो सर्वांसाठी व्हेरी गुड आणि प्रश्न काय होता मित्रांनो काही विद्यार्थी लक्षात घ्या काही विद्यार्थी आहेत जे प्रथापट प्रश्नांचे उत्तर देतात भरपूरशा विद्यार्थी बघून देऊ शकता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाचं योग्य उत्तर येतं भरपूरशा विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आहेत ते दररोजचे लाईव्ह लेक्चर करतात दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका सोडवतात आणि भरपूर काही गोष्टीचा आनंद घेतात म्हणजे कसा अभ्यासात त्यांना आनंद आहे इकडे तिकडे फिरायला जायला आनंद नाही त्यांना आनंद आहे ते मोटे -मोटे स्मार्ट प्रकारे अभ्यास करतात मोठे मोठे पुस्तक वाचत बसत नाही येण्यासारखं स्मार्ट प्रकारे अभ्यास करतात आणि स्मार्ट प्रकारे अभ्यास केल्याचा फायदा त्यांना असा होतो की त्यांना कसाही पेपर दिला कसाही प्रश्नपत्रिका दिली तर ते योग्य उत्तर देतात मित्रांनो योग्य उत्तर जसे की तुम्ही दिलेले खूप छान प्रकारे उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी जबरदस्त उत्तर आहे सर्वांचे योग्य उत्तर आले का आले कारण तुम्ही स्मार्ट प्रकारे अभ्यास करता आणि हे बघा हे नोट्स ना या नोट्स तुमच्या यशाचे गुरु केली ठरणार आहे या सर्व नोट्स आपल्याकडे अवेलेबल सर्व नोट्स या नोट्स जेव्हा तुम्ही घेणार याच्यातून तुम्ही अभ्यास करायला सुरुवात करणार दिवसेंदिवस अभ्यास करणार स्मार्ट प्रकारे अभ्यास करणार मोठे मोठे पुस्तक वाचायची गरज नाही स्मार्ट प्रकारे अभ्यास करा नोट्स मधून अभ्यास करा फक्त जबरदस्त अभ्यास आहेत जबरदस्त नोट्स आहेत सर्वांचे योग्य उत्तर का आले कारण त्यांच्याकडे आपल्या नोट्स आहे जबरदस्त नोट्स आहे जबरदस्त अभ्यास या नोट्स तुमच्या यशाची गुरु किल्ली आहे लक्षात ठेवायचं एकावन्न जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून दिवस रात्र अभ्यास करून या नोट्स काढल्या तर किती खतरनाक नोट्स असतील विचार करून घ्या जबरदस्त नोट्स आहे आणि जाणून घ्यायचे नवीन विद्यार्थी तुम्ही जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुप मध्ये जॉईन व्हायचं असेल जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात हे सर्व काही गोष्टी मोफत मिळवण्याकरता एक छोटीशी प्रोसेस आहे ती म्हणजे काय हे बघा हे काय आहे हे आहे आपलं डिजिटल पोलीस वरती युट्यूब चॅनल जे तुम्ही आता पाहताय तेच चॅनल आहे हे याला काय करायचं तुम्हाला जे लाल कलरचं बटन दिसले ना ते लाल कलरचं बटनावर क्लिक करा म्हणजे काय चॅनलला सबस्क्राईब होईल चॅनलला सबस्क्राईब करा त्याचा स्क्रीनशॉट काढा त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढला त्यानंतर तुमच्या स्क्रीनवर हा स्क्रीनशॉट हा व्हॉट्सअपचा नंबर आपला संपूर्ण टीमचा या व्हॉट्सअपच्या नंबरवरती तो स्क्रीनशॉट शेअर करून द्या तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल जिथे तुम्हाला दररोजचे लावू लेक्चर डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात आता या टॉपिकवरती लेक्चर संपल्यानंतर लगेच शंभर मार्कांची जबरदस्त अशी डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका मिळणार आहे लगेच प्रश्नपत्रिका खूप जबरदस्त आहे या टॉपिकवर शंभर मार्कांची प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळणार आहे ती प्रश्नपत्रिका लगेच सोडवायची सर्वांनी भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुप होती कारण तिथे जबरदस्त प्रश्नपत्रिका येते चला तर मग भेटूया आता आपल्या लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुप होते मित्रांनो तोपर्यंत नमस्कार